ज्या पॉझिटिव्ह गोष्टी होतात ना, त्याच्याकडे फार कोणी लक्षच देत नाही. किंवा 2-2.5 वर्षात आम्ही काय बदल केले आहेत याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. मला आज सांगितलं पाहिजे की आम्ही रेकॉर्ड केला. आम्ही 1.5 वर्षामध्ये 9,000 मेगावॅटचं सोलर जनरेशनचे डिस्ट्रीब्युटेड प्लांटचं काम सुरू केलं आणि पुढच्या 15 दिवसात अजून 5,000 मेगावॅटचं, म्हणजे 1.5 वर्षामध्ये 14,000 मेगावॅट डिस्ट्रीब्युटेड सोलर आम्ही त्या ठिकाणी चालू करतोय. याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की आज शेतकऱ्याला आपण जी वीज देतो, 8 रुपयांनी ती वीज आपल्याला पडते आणि शेतकऱ्याकडनं 1.25 रुपये आपण घेतो. आता ही जी सोलरची वीज आहे ही आपल्याला 3 रुपयाला पडेल, म्हणजे युनिट मागे 5 रुपये आपण वाचू. आणि जेवढी शेतकऱ्यांची डिमांड आहे ही सगळी सोलरवर नेणारं पहिलं राज्य हे महाराष्ट्र असेल. आणि हे किती दिवसात होईल? फक्त 2 वर्षात होईल. कारण 2 वर्षात केलं तरच त्यांना 30% त्या ठिकाणी सबसिडी मिळणार आहे. त्यामुळे वेगानं काम चालू झालंय. तुम्ही विचार करा की सगळ्या फीडर्सवर, फीडरच्या 3 किलोमीटरच्या एरियामध्ये जमीन त्या ठिकाणी शोधून काढून ती जमीन अलॉट करून त्याच्यावर टेंडर करून त्याच्यावर काम सुरू करणं 14,000 मेगावॅट. एवढंच नाही तर पंप स्टोरेज प्रोजेक्ट 32,000 मेगावॅटचे आम्ही MOU केले, त्यातले 5,000 मेगावॅटचं आमचं टेंडरिंग देखील झालं, उर्वरित टेंडरिंग आमचं होत आहे. म्हणजे आज जर आपण बघितलं तर एकटं ऊर्जा क्षेत्र जर आपण बघितलं तर या क्षेत्रामध्ये जवळजवळ 1.5 ते 2 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ही त्या ठिकाणी आलेली आहे. आणि या क्षेत्राचं चित्र इतकं बदलतंय की 2030 साली आपण 50% वीज आपली अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं करू, जी आज 13% आहे, 13%.
सौर ऊर्जेवर.